शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 23/2/2025चं लोडिंग आपण पाहतोय. श्री पप्पू शंकर जबडे, मुक्काम पोस्ट जठराट, हे गुलाब व्यावसायिक शेती करणारे आहेत. गुलाबाची शेती अख्ख्या त्यांच्या गावामध्ये पहिलेच करणारे शेतकरी हे पप्पू शेठ जबडे आहेत. आता सरांनी मधुकामिनी, लांब पानाची कामिनी बुकेसाठी वापरली जाते. तर आजचे लोडिंग चाललेलं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकराची नर्सरी आहे. शासनमान्य नर्सरी आहे. खात्रीशीर रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता मधुकामिनी म्हटलं तर हिची लागवड असते 4 बाय 3 फुटावरती. एकरामध्ये 2750, लय ते लय आपण 4 बाय 4वरती करू शकतो. जर हे कामिनी पैशाचं झाड, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व माहिती घेणार आहोत, कशासाठी वापर होतो, उत्पादन काय आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकर नर्सरी हे जे आहे वाक्य, ह्याच्यामध्ये जर बघितलं तर आपल्याला 5 वर्षापर्यंत तयार झाडं मिळतात. आता जे पप्पू शेटनी बुकिंग केलेलं आहे, यामध्ये जर बघितलं तर ही रोपं सिलेक्शन करून भरली जातात. बघू शकतोय, ज्या आमच्या नर्सरीच्या माता भगिनी आहेत त्या सिलेक्शन करून रोपं देत असतात. हीच रोपं नाही तर सर्वच रोपं आपल्याला अशी सिलेक्शन करून दिली जातात. 1982ची नर्सरी आहे. आज महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, 5 वर्षापर्यंत तयार झाडं मिळतात. आता मधुकामिनी हा जो विषय आहे, मॅडम ते रोप घ्या, छान रोप आहे फुटवालेलं, बघू शकताय. जे सिलेक्शन करून रोप दिलं जातं. आता मी स्वतः बेईची ॲग्री आहे. आज माझी कामिनीची लागवड महाराष्ट्रात 50,000 हेक्टरवरती आहे. त्यामध्ये पहिलंच गाव आहे जे आपल्याला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दर्याचं वडगाव असेल, त्याचबरोबर पुण्यामधलं मगरबंधू निरगुडी म्हणून गाव असेल, तसेच पट्टणकोडोली, इंगळी, इस्लामपूर, अंकलखोप, कराड, कारवे गाव अशी महाराष्ट्रात जर म्हटलं अमरावतीमध्ये वडोदा झुलर असे सर्व ठिकाणी लागवडी झालेल्या आहेत. आज मधुकामिनी महाराष्ट्रात एवढ्या झपाट्यानं मधुकामिनीची लागवड होत्या, तर ह्याच्यामध्ये जर बघितलं तर मधुकामिनी म्हणजे हे झाड जे आहे ते बुकेसाठी वापरलं जातं, डेकोरेशनसाठी वापरलं जातं. त्याचबरोबर इंटरनल शोसाठी जी पानं मधुकामिनी फ्रेश राहते, लांब पानाची कामिनी असते, बघू शकतोय. तर हे झाड एकदा लावलं की आपली शेती 22 ते 25 वर्षे चालते. आणि ह्याच्यामध्ये जर आपण 1 एकरमध्ये लागवड केली तर 2750 रुपये बसतात. त्यामध्ये जर आपण शेंडी कटिंग म्हणजे ज्या स्टिक आहेत, शेकडा जर म्हटलं तर आज 80 रुपयांना जे घेणारे आमचे विश्वनाथ भंडारी साहेब असतील, कायम स्वरूपात ते आपल्याकडून 80 रुपये शेकडा घेतात. जर आपण लोकल मार्केटला विकलं तर आपल्याला 100, 110, अगदी लग्नसराईमध्ये 125, 150 रुपयेपर्यंत दर जातो. ही मधुकामिनी 4 बाय 4 फुटावरती असेल, 4 बाय 3 फुटावरती असेल तर आपल्याला रोप लावल्यापासून खत पाणी दिल्यानंतर एवढी झपाट्यानं वाढत असते. आणि जर लागवडीचं उत्पादनाचा बेस जर बघितला तर आता आपल्याला जी शेकडा म्हणजे 60 पेंडीची काडी असते, शेकडा म्हणजे 100 नाही, 60 पेंडीची काडी असते, ती आपल्याला सरासरी मार्केटला विक्रीचा जो भाव आहे 110 120 रुपये, अगदी लग्नसराईमध्ये 125 रुपये. तर ह्याच्यामध्ये जर बघितलं तर हा बाजारभाव कायम राहत असल्यामुळे आणि एकदा लावल्यापासून 22 ते 25 वर्षे चालणारं पीक आहे, गवतासारखं वाढत असतं. फक्त आपल्याला एक एक फुटाच्या स्टिक आहेत त्या कटिंग करायच्या असतात. जर एक एकरामध्ये आपण 10-10 गुंठ्याचे 4 पोर्शन केले तर आपल्याला वर्षभर अगदी छाटणी करता येते. अगदी लावल्यापासून 6 महिन्यात ते 8 महिन्यात उत्पादन चालू होतं आणि एकरातून आपल्याला जे बाजारभाव आहे ह्या हिशोबात जर पकडलं तर कमीत कमी शेतकऱ्याच्या भाषेत एकरातून आपल्याला 7 ते 8 लाख रुपये जे मधुकामीचं उत्पादन होतं आहे. जास्त मेहनत नाही. जर आपण ड्रीप इरिगेशन केले, खत पाण्याचं नियोजन केलं तर ड्रीप इरिगेशनद्वारे खतं देऊ शकतो, रोगराई नसते. त्याचबरोबर कायम घेणारी जी व्यक्ती आपले विश्वनाथ भंडारी साहेब असतील, आज जवळजवळ त्यांच्याकडे 35 एकरमधील कामिनी स्वतः विश्वनाथ भंडारी साहेब घेतात. आज त्यांचं नेटवर्क एवढं मोठं झालेलं आहे की ते बाहेर पुणा, मुंबई, गोवा असेल, अगदी बेंगलोरपर्यंत माल पाठवतात. अशा प्रकारचं नियोजन जर आपण केलं आणि ग्रुप शेतीवरती जर कामिनी लागवड केली तर शेतकरी बंधूंना उत्पादनाचं एक चांगलं साधन आहे. त्याचबरोबर मधुकामिनी म्हटलं की एकदा रोप लावलं की ते वाढत जातं आणि खतं आपण ड्रीप वाटे असेल किंवा मी स्वतः जे आपल्याला नियोजन देतो आहे त्या पद्धतीने जर आपण केलं तर आपल्याला उत्पादन हे चांगलं आहे. जे तुम्हाला खत पाण्यात शेड्यूल दिले ह्याच्या पलीकडे तुम्ही लोकल जी व्यक्ती आहे त्यांच्याकडनं न ऐकता, मॅडम मागची रोपं घेऊ नका, इकडे या, पुढे या, ही रोपं काढा, बघू शकतोय या पुढं. अशा प्रकारची सिलेक्शन करून रोपं दिली जातात. आपल्याकडे मधुकामिनीबरोबरच लागणारी स्पिंजेरी असेल, टेबल पाम असेल, अरेका पाम असेल, फॉक्सटेल पाम असेल, जे बुकेसाठी आता सर्व वापरत असतात. आणि पैशाचं झाड म्हणजे काय, तर जे झाड एकदा लावल्यानंतर आपल्याला फक्त छाटणी करून त्याच्या ज्या स्टिक आहेत त्या विकायच्या आहेत. आता नागपूर, अमरावतीमध्ये कवाळे साहेब असतील, वडोदा ज्वेलरचे, जवळजवळ 25 एकर लागवड आहे त्यांची. अशी महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आपल्या लागवडी झालेल्या आहेत. आज शेतकरी बंधूंना चांगलं उत्पादनाचं साधन, पैशाचं झाड जे आहे ते मधुकामिनी आहे. तर अशा प्रकारचं मधुकामिनी जे रोप आहे एकदा लावल्यानंतर 22 ते 25 वर्षे चालतं आणि ज्याला रोगराईला बळी पडत नाही. आपल्याला खत पाण्यात शेड्यूल दिलं जाते, त्या पद्धतीने नियोजन करायचं आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीशीर रोप, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. त्याचबरोबर रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला मिळत असल्यामुळे बागा डेव्हलप होतात.
तसेच लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन मिळतोच, त्यामुळं आपल्या रेफरन्सवरती मित्रमंडळी पै पाहुण्यांची अशी लागवडी होत असते. अगदी ऑर्डर आहे म्हटल्यानंतर सर्व रोपं न भरता सिलेक्शन करून मोठी मोठी रोपं भरली जातात. हे सर्वच बाबतीत आपल्याकडे आंबा असेल, पेरू असेल, लिंबू, नारळ, अगदी बुटके लोटून नारळ असतील, अशी सर्व रोपं मिळतात. 5 वर्षापर्यंत तयार झाडे मिळतात. यासाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.